आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
शिंदे गटाकडे कदाचित त्यांच्याकडे उमेदवारच नाही आहे आणि उमेदवार नसल्यामुळे मग कुटुंबातच उमेदवारी देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल.
काय भूमिका आहे तुमची? कुटुंबाशिवाय इतर लोकांना देत नाही.
खरं म्हणजे बुलढाणा शहरातील सगळ्या नागरिकांच्या समोर आता हे सगळं उघड उघड होणार आहे. तसंही शहरातील नागरिकांनी सातत्याने महाविकास आघाडीला सातत्याने बळ दिलेलं आहे. बुलढाणा शहरातील नागरिकांचं सातत्याने पाठबळ हे महाविकास आघाडीला राहिलेलं आहे, मग ते लोकसभेमध्ये असेल किंवा बुलढाणा विधानसभा निवडणुकीमध्ये असेल. आणि याही वेळी बुलढाणा नगरपालिका निवडणुकीमध्येही महाविकास आघाडीच्या सोबत बुलढाणा शहरातील मतदार राहतील असा ठाम विश्वास मला आहे. अर्थातच महायुतीकडे कोणीही उमेदवार कदाचित देण्यालायक नसेल, त्यांच्याकडे उमेदवारच नाही आहेत आणि त्यामुळे मग उमेदवार इकडे तिकडं शोधण्यापेक्षा कदाचित ते कुटुंबातलाच कोणी उमेदवार देत असतील.
अध्यक्ष पदाचा तुमचा उमेदवार अजून जाहीर होतोय का? काय बोला.
नाही, अजून आमच्याकडे अध्यक्षाच्या उमेदवारीकरता आमच्याकडे एकही अर्ज आलेला नाही.
का तुम्ही दिला?
याच्यावरच सांगतो, जयश्रीताई शेळकेंनी अशी टीका केली आहे की तुमच्याकडे कोणताही उमेदवार नाही म्हणून तुम्ही घरचेच लोक उभे करणार आहे.
हा?
तुमच्याकडे एकही अध्यक्षपदाचा उमेदवार नाही म्हणून तुम्ही घरच्या उमेदवार.
माझ्या पक्षामध्ये कोणाला लुडबुड करायची आवश्यकता नाही आहे. त्यांनी त्यांनी आपल्या पक्षात लुडबुड करावी. आमच्या पक्षाला काँग्रेस उबाठावाल्यांनी सल्ले द्यायची गरज नाही आहे.
अं,